आई Ekvira सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य प्रदेश संस्थापक अध्यक्ष अक्षय पांडुरंग सकपाळ यांच्याकडून आई Ekvira सामाजिक संस्था mahad अध्यक्ष सतीशजी पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण पाहतात यूट्यूब चॅनल rokhthok खालापूर news. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर खास करून रात्रीच्या वेळेस मोकाट गुरांचा कळप पाहावयास मिळते. रात्रीच्या वेळेस रस्ता मोकळा असल्याकारणाने वाहनांची ये-जा जोरात असते. अशा वेळी रस्त्यावर जनावरे असल्याने मोठ्या प्रमाणावर अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे त्या अपघातात जनावरे व चालक दगावल्याच्याही घटना घडत असतात. अशातच वाढदिवसाचे औचित्य साधून आई Ekvira संस्था महाराष्ट्र प्रदेश mahad अध्यक्ष सतीशजी उमेश पवार यांनी जनावरांच्या गळ्यात रेडियमचे पट्टे घालून व इजा झालेल्या जनावरांना वैद्यकीय उपचार करून वाढदिवस साजरा केला. नवीन उपक्रम राबवल्यामुळे सर्वत्र सतीशजी पवार यांचे कौतुक केले जाते. त्यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित मित्रपरिवार प्रणय पडवळ, रोशन दुधाने, अनिकेत दुधाने, सुमित पवार, पवन पार्टे, ओम पवार, मथुर कदम, अतिश पवार, देव वाळणकर इत्यादी उपस्थित होते. अशा नवनवीन बातम्यांसाठी rokhthok खालापूर news या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.